Elgar live मध्ये आपलं स्वागत आहे. आपण शिरपूर धरणावर आलेलो आहोत आणि शिरपूर धरणाच्या या ज्या पात्रामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि या ठिकाणी सर्व शेतकरी या पात्रामधून पाणी देत आहेत आणि या पात्रामध्ये पाणी नाही. ही शोकांतिका आपल्या शिरपूर धरण एवढा मोठा असून हा शेतकऱ्यांसाठीच असताना आज शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. ही मोठी शोकांतिका आपल्यासाठी आहे आणि सर्व शेतकरी हे आतुरतेनं पाण्याची वाट बघत आहेत आणि हा पाणी कधी सुटेल यासाठी सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. आणि मित्रो, हे पाणी जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आपण कशा पद्धतीनं ह्या देशातील सुजलाम सुफलाम शेतकरी आहे असं म्हणणार आहोत. आज शेतकऱ्यांनी 50,000, 1 लाख, 2 लाख रुपये खर्च करून आपल्या शेतीमध्ये पीक लावलेलं आहे आणि त्या पिकाला पाणी मिळत नाही. आज अशी शोकांतिका आहे. आपण संबंधित अधिकाऱ्यांसोबत व या क्षेत्रातील आमदार साहेब संजय भाऊ पुराम यांना सुद्धा आम्ही वारंवार विनंती केली. त्यांना सांगितलं की संजूभाऊ, आपण आदेश दिलं पण पाणी काही सुटलं नाही. तरी संजूभाऊंना त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही डॅम सोडला आहे. पण प्रत्यक्षात संजूभाऊ, मी आज या नदीच्या पात्रात आहो आणि या पात्रात हा पूर्ण कोरडा पात्र आहे. पण डॅम सुटला तर कधी सुटला आणि डॅम काय 5-5, 10 मिनिटामध्ये सोडून काय पाणी भरलं? या ठिकाणी तुम्ही वास्तव हे प्रेझेंटमध्ये लाईव्हमध्ये बघत आहात की आज संबंधित अधिकाऱ्यांनी पाणी सोडलं नाही आणि तुम्हाला सांगितलं असेल की पाणी सोडलं. आज सगळे शेतकरी तुमच्या मॅसेजवर अवलंबून आहेत. तुमच्या मॅसेज बघितल्यावर सगळ्यांना आनंद झाला होता, पण या ठिकाणी कोणत्याच पद्धतीचं पाणी सुटलेलं नाही आणि या पाणी न सुटल्यामुळे काय संजूभाऊ आपली अधिकाऱ्यांच्या समोर चालते की नाही हे पण शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झालेले आहेत. तरी आपण तात्काळ याकडे लक्ष द्यावं, कारण आपलीच सरकार म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांचे 2% GDP वाढवतो आहोत, 2% त्यांना त्यांचं लखपती बनवतो आहोत. संजू भाऊ, आपण आमदार आहात, आपण सुद्धा शेतकऱ्यांचे पोरं आहात. आपण सांगा की ज्या शेतकऱ्यांनी 1 लाख रुपये आपल्या शेतीमध्ये इन्व्हेस्ट केले असेल आणि त्याला पाणी मिळेल नाही, त्याच्या पिकाला पाणी मिळत नसेल तर काय खऱ्या अर्थानं तो शेतकरी सधन होणार काय? त्या शेतकऱ्याचा विकास होणार असं तुम्हाला वाटतंय? त्यासाठी आपण संजूभाऊ, आपण काल सल्ल्या टोल्यात भेटलो, मी तुम्हाला सांगितलं की डॅम सुटलेला नाही. मी आज सकाळीच या डॅमवर आलो, आम्ही या नदीमध्ये बघत आहोत आणि ही नदी वास्तव मी लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ पाठवत आहे आणि हा व्हिडिओ बघून या ठिकाणी शिरपूर धरणाचं पाणी सुटलं नाही, ते पाणी तात्काळ सोडण्यासाठी आपण आदेश करावं, अन्यथा शेतकऱ्यांचं तुमच्यावर काय विश्वास असणार, काय विश्वास राहणार हे तुम्ही बघा. आणि संजूभाऊ, हा शिरपूर धरणाचं पाणी सोडण्यासाठी तुम्ही तात्काळ त्यांना सांगा आणि पाणी लगेच शेतकऱ्यांसाठी सोडा असा सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे आणि काल तुमचा मेसेज बघून सगळ्या शेतकरी आनंदित झाले होते की आज शिरपूर धरणाचा पाणी सुटणार आहे. पण आम्ही आज 10, 12, 5, 7 शेतकरी आम्ही या नदीमध्ये आलो आहोत. ही नदी पूर्ण कोरडी आहे. तरी आपण तात्काळ पाणी सोडण्यासाठी आदेश करावं किंवा तुम्हाला जे करता येईल ते करा, पण शिरपूरच्या शेतकऱ्यांसाठी पाणी सोडा.